नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज डोरलेवाडी येथे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त तसेच अंधक्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या पुण्यतिथीनिमित्त भव्यदिव्य महाराष्ट्र केसरी बैलगाडा शर्यत पार पडत आहेत. मित्रांनो, या डोरलेवाडी मैदानामध्ये गट क्रमांक एकमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिलशेठ डुमा यांच्या सप्त हिंदकेसरी बकासूरने व विरकरवाडीकरांच्या मेहबूबने सुंदररित्या गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिलशेठ डुमा यांचा सप्त हिंदकेसरी बकासूर व विरकरवाडीकरांचा मेहबूब नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहे हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिलशेठ डुमा यांचा सप्त हिंदकेसरी बकासूर व विरकरवाडीकरांचा मेहबूब सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक तीनवरती पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, बकासूरला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.